तर बेस्ट संपाशी निगडित एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजे बेस्ट संपावर तोडगा काढण्यासाठी आज मंत्रालयात बैठक होणार आहे. बेस्ट कर्मचारी कृती समितीचे पदाधिकारी मंत्रालयात दाखल झालेले आहेत आणि मुख्य सचिव डी के जैन आणि परिवहन सचिव आशिष कुमार सिंग हे देखील पोहोचलेले आहेत. मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या हाय पॉवर कमिटीसोबत ही बैठक जी आहे ती पार पडली जाणार आहे आणि मुख्य सचिव डी के जैन, महापालिका आयुक्त ajoy mehta, बेस्ट महाव्यवस्थापक सुरेंद्र बागडे, परिवहन सचिव आशिष कुमार सिंग, नगर विकास सचिव मनीषा म्हैसकर या देखील या बैठकीत उपस्थित राहणार आहेत. ही तिसरी बैठक आहे, तर पहिल्या दोन बैठकी ज्या झालेल्या आहेत त्या निष्फळ ठरलेल्या आहेत. महापौर बंगल्यावर देखील बैठक झालेली, आता थेट मंत्रालयात ही बैठक होते आणि या बैठकीतून तरी या बेस्ट संपावर काही तोडगा निघतोय का याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे, कारण हा तोडगा काढण्यासाठीच ही बैठक जी आहे ती मंत्रालयात आयोजित केली गेलेली आहे आणि बेस्ट कर्मचारी कृती समितीचे पदाधिकारी जे आहेत ते देखील मंत्रालयात दाखल झालेले आहेत. मुख्य सचिव डी के जैन आणि परिवहन सचिव आशिष कुमार सिंग हे देखील या बैठकीसाठी पोहोचलेले आहेत. मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक हाय पॉवर कमिटी नेमलेली आहे आणि या कमिटी सोबत ही बैठक होणार आहे. मुख्य सचिव डी के जैन, महापालिका आयुक्त ajoy mehta, बेस्ट महाव्यवस्थापक सुरेंद्र बागडे आणि परिवहन सचिव आशिष कुमार सिंग, नगर विकास सचिव मनीषा म्हैसकर या बैठकीस उपस्थित आहेत. याविषयी अधिक जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांच्याकडून. विनायक, काय अपडेट द्याल, नेमकी या बैठक सुरू झाली आहे का?
ऋषाली, ही जी बैठक आहे ती सुरू झालेली आहे. मंत्रालयामध्ये ही बैठक आहे. त्रिसमी त्रिसदस्यीय समिती आणि त्याचप्रमाणे महापालिका आयुक्त, त्याचप्रमाणे बेस्टचे महाव्यवस्थापक आणि कृती समितीचे काही नेते अशी ही बैठक सुरू आहे. नेमका आता तोडगा काय काढला जातो हे पाहावं लागणार आहे, कारण काल ही कोर्टामध्ये राज्य सरकारने मध्यस्थी करावी असं कोर्टाने जाहीर केलेलं होतं आणि त्यानंतर ही बैठक होती. आता आजची ही बैठक जी आहे ती महत्त्वपूर्ण बैठक आहे, कारण आजचा संपाचा पाचवा दिवस आहे. पाचव्या दिवशी सुद्धा एकही गाडी जी आहे ती धावली गेली नाही.
हम्म
मुंबईकरांना मोठा त्रास जो आहे तो होतोय. त्यामुळे आता बैठक सुरू झालेली आहे. आता बैठकीत नेमका काय तोडगा निघतो हे काही वेळातच कळेल. रोशन.
हम्म नक्कीच. खरं तर विनायक, खूप महत्वाची ही बैठक आहे आणि याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तर.